नमस्कार प्रेक्षकांनो, तर या नालायक ऐश्वर्याचं कसं पितळ उघडं पडतं आणि तिलोत्तमा सावलीची तिला कशी नाक घासून माफी मागायला सांगते हे सगळं सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जगन्नाथ आता मंदिरात पोहोचतो. नील त्याला अडवतो आणि म्हणतो, कशाला आलायस तू, इकडून निघून जा. तेव्हा जगन्नाथ बोलतो, मला फक्त 5 मिनिटं हवेत, जरा विचार करा, सारंग बरोबर असं का घडलं नाही म्हणजे आत्ताच या क्षणाला लाईट का गेल्या? आणि जगन्नाथच्या या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नसतं. जगन्नाथ बोलतो, तिलोत्तमा मेहेंदळे, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी तुला देतो. तुझ्या लाडक्या सुनेने माझ्या लेकीला घरामध्ये डांबून ठेवलं होतं का, तर ती इथे पोचू नये म्हणून. आणि सावलीसुद्धा मांडव लावते, पण नेहमीप्रमाणे तिच्या पाठीशी पांडुरंग होता म्हणून ती कशीबशी तिकडून सुटली आणि इथवर पोचली. आणि तेवढ्यातच तिथे पोलीससुद्धा येतात. ते जोरात ओरडतात, ते जगन्नाथ पंडित चल इकडून चल. तेव्हा जगन्नाथ बोलतो, एकच मिनिट, अजून माझं बोलणं राहिलंय. जेव्हा मी सारंगची पत्रिका बघितली होती ना तेव्हाच मला कळून चुकलं होतं की सारंगच्या जीवाला धोका आहे, पण आता तो धोका टळलाय आणि माझं इथलं काम सुद्धा संपलंय, त्यामुळे आता मी इकडून चाललोय, तुम्ही खेळत बसा फॅमिली फॅमिली. इथे आल्यावर मी माझ्या लेकीच्या चेहऱ्यावरचं हसू बघितलंय, त्यामुळे तुम्ही मला नरकात न्या किंवा स्वर्गात न्या, मला आता काही फरक पडत नाही. असं बोलून जगन्नाथ इकडून निघून जातो. सारंग आणि सावली दोघांच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं, दोघांचेही डोळे पाणावलेले असतात. सारंग आता सावलीचा हात हातात घेतो, पण संधी साधून ऐश्वर्या तिकडून कल्टी मारते. पण तिलोत्तमा तिला पाहते आणि जोरातच हाक मारते, ऐश्वर्या थांब. पण ऐश्वर्या काही थांबायला तयार नसते, ती सरळ घरामध्ये निघून येते. आणि मग काय, तिलोत्तमा सुद्धा तिच्या पाठोपाठ निघून येते. इकडे आता सारंग सावली देवाला दिवा लावतात आणि ते सुद्धा त्यांच्या पाठोपाठ घरी निघून येतात. सारंग सावली सुद्धा घरी आलेले असतात. सारंग आता सावलीचा हात पकडतो आणि बोलतो, सावली जे काय घडलंय ते मला खरं खरं सांग. तेव्हा आता सावली घडलेला सगळा प्रकार सारंगला सांगते. नशीब यावेळेस ती काय लपवत नाही, जे काही खरं आहे ते सगळं सारंगला सांगून मोकळे होते. ऐश्वर्या आता रूममध्ये आलेली असते. ती मुद्दाम आता रडण्याची ॲक्टिंग करू लागते, बॅग वगैरे पॅक करण्याची ॲक्टिंग करू लागते. तिलोत्तमा येते आणि बोलते, ऐश्वर्या हे सगळं काय काय चाललंय तुझं? आणि मला एक सांग, कुठे चालली आहेस तू? जोर मला माझ्या प्रश्नांची उत्तर मिळत नाहीत तर तू कुठे जाऊ शकत नाहीस. मला आता खरं खरं सांग, देवळातले दिवे कुणी घालवलंय? तेव्हा ऐश्वर्या बोलते, मॉम मला माहिती होतं तुम्ही हा प्रश्न विचारणार, पण सारंगच्या जीवावर बेतेल असं मी काहीतरी करेन असं तुम्हाला कसं काय वाटू शकतं? तुम्ही तर सरळ मला आरोपीच ठरवलं म्हणून चालली आहे मी. मला तर या घरामध्ये राहायचंच नाहीये. ज्या घरामध्ये माझ्यावर कोणाचाही विश्वास नसेल त्या घरामध्ये मला राहायचंच नाहीये. तेव्हा तिलोत्तमा बोलते, ऐश्वर्या हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये. जे काही घडलं असेल ना ते नीट मला सांग, कारण यावेळेस माझ्या सारंगच्या जीवावरती बेतलंय आणि जोवर मला या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तर तू इकडून जाऊ शकत नाहीस. त्यामुळे माझ्या प्रश्नांची उत्तर मला दे आणि मग खुशाल जा, मला काहीच हरकत नाही. सारंग आता पुढे बोलतो, वहिनी तुला हे सगळं करायची काहीच गरज नव्हती. तुला जर अपमानाचा बदला घ्यायचा होता तर माझा अपमान करायचा, माझी खिल्ली उडवायची.
तुला माझ्याबरोबर जे काय करायचंय ते करायचं होतंस, पण सावलीला खोलीत बंद करून तू फार चुकीचं केलंस. अमृता सुद्धा ऐश्वर्यावरती प्रचंड भडकलेली असते, चिडलेली असते आणि बोलते, ऐश्वर्या तू हे जे काही केलंयस ना ते फार चुकीचं केलंयस. समजा सारंग बरोबर काय अनर्थ घडला असता तर त्याला कोण जबाबदार होतं? सारंग बोलतो, वहिनी ऐकतेस ना, सगळेच तुला जाब विचारतायत, सो प्लीज आम्हाला प्रश्नाचं उत्तर दे, आम्हाला प्रश्नाचं उत्तर हवंय. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ठीक आहे, आता तुम्ही सगळे विचारताय तर मी सगळं खरं खरं सांगते. सारंग, मला तुझा प्रॉब्लेम नाहीये, पण मला या मुलीचा प्रॉब्लेम आहे. या मुलीला मी कोंडलं, मला मान्य आहे, या मुलीला मी कोंडलं कारण मला माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा होता. पुढे पुढे करून ही मुलगी प्रॉब्लेम्स क्रिएट करू नये म्हणून मी हे सगळं केलं, पण तुझ्या बाबतीत जे काही घडलंय ना ते खरं सांगते, मी नाही केलेलं. तेव्हा सारंग बोलतो, इतका मोठा योगायोग कसं काय असू शकतो? तेव्हा ऐश्वर्या बोलते, कावळा बसायला आणि फांदी तुटायला एक वेळ होऊ शकत नाही का सारंग? आणि मग काय, या ताराला तर पॉइंटच हवा. ही लगेच ऐश्वर्याची बाजू घेते आणि बोलते, मॉम एक्झॅक्टली, मला असं वाटतं ऐश्वर्या वहिनी जे काय म्हणतायत ना ते अगदी खरं आहे. सारंग दादांच्या बाबतीत ना ऐश्वर्या वहिनी असं वागूच शकत नाहीत, असं करूच शकत नाहीत, कारण सारंग दादांना इजा पोहोचवण्या इतपत त्या क्रूर आणि निर्दयी अजिबात नाहीयेत. तेवढ्यातच ऐश्वर्या बोलते, मॉम तुम्हाला आठवतंय भैरवीजी जाताना काय म्हणून गेल्या होत्या? नाही तुझ्या लेकाच्या आयुष्यामध्ये अंधार केला तर नाव भैरवी लावणार नाही. सॉरी तारा, नाही म्हणजे ती तुझी मॉम आहे आणि त्यांच्याच बद्दल मी असं काहीतरी बोलतेय, पण मला असं वाटतंय सारंगच्या बाबतीत हे जे काही घडलंय ना ते भैरवीजींनी केलंय आणि त्यांचा स्वभाव तर आपल्याला चांगलंच माहिती आहे. बदला घेण्यासाठी त्या काही एक करू शकतात. इकडे आपण पाहतो तर काय, काही बायका देवाकडे आलेल्या असतात आणि म्हणत असतात, कोण आहे तो जगन्नाथ, त्याला आत्ताच्या आत्ता अटक करा, तो समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवतोय आणि अशा माणसाला अटक झालीच पाहिजे. आणि तेवढ्यातच तिथे जगन्नाथ येतो आणि बोलतो, काय हे काय बोलताय तुम्ही? नाही म्हणजे मला का अटक झाली पाहिजे याचं कारण तरी सांगा. तेव्हा त्या बायका बोलतात, होम हवन करून कोणाचाही जीव वाचवता येत नसतो, तुम्ही त्या मुलीला खोटी आस दाखवताय आणि ही अंधश्रद्धा आहे जे की आम्हा कोणालाच मान्य नाही. आणि तुम्हाला जर तुमच्या विद्येवरती एवढाच विश्वास असेल ना तर पुढच्या पुढच्या 10 मिनिटांमध्ये या पोलीस स्टेशनमध्ये काय होणार आहे ते सांगा ना सगळ्यांना. तेव्हा जगन्नाथ बोलतो, ठीक आहे घोरपडे, पेन आणि पेपर द्या. असं म्हणत असतो, त्याच्याकडून पेन पेपर घेतो आणि त्यावरती भविष्यवाणी लिहू लागतो. इकडे आपण पाहतो तर काय, तिलोत्तमा ऐश्वर्याला पाणी देते आणि बोलते, Aishwarya I am really very sorry, तुला तर माहीतच आहे मी माझ्या सारंगबाबत माझ्या लेकाबाबत किती पॉझिटिव्ह येते. आणि ऐश्वर्या तुला माझी शपथ आहे, यापुढे घर सोडून जायचा विचार सुद्धा मनात आणायचा नाही, कारण हे घर तुझं आहे. मला मान्य आहे तुझा त्या मुलीवरती राग आहे, माझं सुद्धा आहे, पण come on let's play fair, आपण फेअर गेम खेळूया ना. लढाई करावी, शत्रुत्व करावं, मला सगळं मान्य आहे, पण कोणाच्या तरी जीवावरती बेतेल असं काही करायला नको. आणि शेवटी हे आपलं घर आहे, कुटुंब आहे, घर म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणार, वादविवाद तर होणारच ना.
आणि तेवढ्यातच इथे सारंग आणि सावली सुद्धा येतात, अमृता सुद्धा येते. तिलोत्तमा आता पुढे बोलते, ऐश्वर्या मला असं वाटतंय तू ना खूप मोठी चूक केली आहेस आणि त्यासाठी तू सारंग आणि या मुलीची माफी मागितलीच पाहिजेस आणि सारंगला शब्द दे, यापुढे या मुलीला इजा होईल असं तू काही एक करणार नाहीयेस. तेव्हा ऐश्वर्या चक्क सावलीच्या जवळ जाते, तिचा हात हातात घेते आणि हे पाहून तर सावलीला इतका मोठा धक्का बसतो की बासच. तेव्हा सारंग बोलतो, वहिनी फक्त हात हातात घेऊन चालणार नाही, तुला सावलीला सॉरी म्हणावंच लागेल. वहिनी आताच्या आता सॉरी म्हण. तेव्हा सावली बोलते, सारंग सर अहो सॉरीची काय गरज आहे, त्यांना त्यांची चूक कळाली आहे ना, मग बास आहे माझ्यासाठी. पण सारंग काही केलं ऐकायला तयार नसतो. तो बोलतो, वहिनी माफी माग, तुला माफी मागावीच लागेल. आणि आता मात्र ऐश्वर्याकडे सॉरी म्हणण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नसतो. त्यामुळे ती बोलते, sorry, I am really very sorry. Tilottama बोलते, ऐश्वर्या गुड. सारंग सुद्धा बोलतो, it's okay. असं बोलून सारंग सावली तिकडून निघून जातात. तिलोत्तमा बोलते, ऐश्वर्या तू म्हणतेस तसं हे जर खरंच त्या भैरवीमुळे झालं असेल ना तर मी उद्याच तिच्याकडे जाते तिला जाब विचारायला. असं बोलून ही तिलोत्तमा तिकडून निघून जाते. ऐश्वर्या आता ताराजवळ येते आणि बोलते, तारा प्लीज राग मानून घेऊ नकोस, नाही म्हणजे मी तुझ्या आईवरती आरोप केले, पण तुला तर माहीतच आहे ती बाई कशी आहे, एकदा का ती सुडाला पेटली तर काही एक करू शकते. तारा बोलते, हा ना, माझी मम्मा ना अगदी तुमच्यासारखी आहे, कपटी आणि काळ्या मनाची, कारण मी तिला लहानपणापासून बघत आली आहे. आणि हे सगळं ऐकून तरी ऐश्वर्याचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये आपण पाहतो तर काय, जगन्नाथने त्या बाईची अख्खी कुंडली काढलेली असते. तो बोलतो, तुमचं नाव निर्मला देवी आणि ही आपली पहिलीच भेट, त्यामुळे मला तुमच्याबद्दल काहीतरी माहिती असणं याची शक्यता शून्य, बरोबर? ती बाई हो बोलते. जगन्नाथ आता पुढे सांगायला सुरुवात करतो, तुमचं बालपण खडतर, वयाच्या 10व्या वर्षापासून तुमच्या आईवडिलांपासून ताटातूट झाली आणि तुमच्या कलेच्या जोरावरती म्हणजे तुमच्या कम्युनिकेशनच्या जोरावरती तुम्ही उंची गाठली, करिअरची उंची गाठली. नाही म्हणजे ते दिसतंच आहे, वेगळं काही सांगायची गरज नाहीये. तुमचा नवरा तुम्हाला सोडून गेलाय आणि ना तुम्हाला संतती योग आहे, काही चांगलं नाहीये तुमच्या बाबतीत. हे सगळं ऐकून तर ती बाई प्रचंड चिडते आणि बोलते, हा सगळा माझा भूतकाळ झाला, पुढच्या 10 मिनिटात काय होणार आहे ना ते सांगा, उगाच इथे टाइमपास करत बसू नका. तेव्हा जगन्नाथ बोलतो, ठीक आहे सांगतो, आता इथे मला फोन येईल आणि त्याच्या दुसऱ्या मिनिटाला माझ्या हातातून हातकड्या काढल्या जातील आणि माझी सुटका होईल. आणि बरोबर घडतं सुद्धा तसंच. देवाला फोन येतो आणि मग देवा आता गायतोंडेला सांगतो की यांच्या हातकड्या काढा म्हणून. आणि मग काय घोरपडे लगेच त्याच्या हातकड्या काढतो. जगन्नाथ मुक्त होतो आणि बोलतो, निर्मला देवी माझ्यासमोर सगळं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे, मला खरं खरं सांगा तुम्ही असं का केलं? तेव्हा ती निर्मलाबाई घडलेला सगळा प्रकार त्याला सांगते की मला एक व्हिडिओ आला होता. इकडे आपण पाहतो तर काय, तिलोत्तमा भैरवीच्या दारात आलेली असते आणि जोरजोरात ओरडू लागते, भैरवी बाहेर ये, पटकन बाहेर ये. भैरवी बाहेर येते आणि बोलते, काय काम आहे, माझ्या दाराशी का आली आहेस तू? तेव्हा तिलोत्तमा बोलते, मी तुला इथे वॉर्न करायला आली आहे, माझ्या सारंगपासून आणि माझ्या कुटुंबापासून लांब राहायचं.
मी जशी सरस्वती बनून त्यांच्यावरती संस्कार घडवू शकते, अन्नपूर्णा बनून त्यांना घास खायला घालू शकते, तसंच कालिका बनून तुझ्यासारख्या दुष्ट लोकांपासून त्यांचा बचाव सुद्धा करू शकते. त्यामुळे माझ्या सारंगच्या किंवा माझ्या कुटुंबातल्या एकाही माणसाच्या अंगावरती ओरखडा आला ना तर तुला खूप मोठा पश्चाताप होईल. नंतर बोलायचं नाही मी तुला सांगितलं नाही किंवा वॉर्निंग दिले नाही म्हणून. असं बोलून तिलोत्तमा तिच्या गाडीत बसते आणि तिकडून निघून जाते. भैरवीला काहीतरी सांगायचं असतं, एक्सप्लेन करायचं असतं, पण तिलोत्तमा काहीच ऐकण्याच्या मूडमध्ये नसते. ती सरळ तिकडून निघून जाते आणि आजचा हा भाग इथे संपतो. तर पुढील प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सारंग आता सावलीकडून वचन घेतो आणि बोलतो, सावली मला वचन दे की यापुढे कोणतीही गोष्ट तू माझ्यापासून लपवणार नाहीस. पण सावली काय त्याला वचन देत नाही, कारण तिने खूप मोठी गोष्ट त्याच्यापासून लपवलेली असते, ती म्हणजे स्वतःच्या आवाजाची. सारंगला आता संशय आलेला असतो की सावली काहीतरी असं लपवतीये जे ती मला सांगत नाहीये आणि याचा शोध घेण्याचा तो आता निर्णय घेतो. पुढे आपण पाहतो तर काय, सावलीला काय करावं काहीच कळत नसतं. त्यामुळे ती जगन्नाथला फोन करते आणि बोलते, जगन्नाथजी हे सगळं कोणी केलं असेल? तेव्हा जगन्नाथ बोलतो, तुझा शत्रू ना तुझ्याच घरात आहे, ऐश्वर्या. आणि ऐश्वर्याचं पितळ आता कसं समोर आणायचं ना याची काळजी तू करू नकोस बाळा. जोवर तिचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणत नाही ना तर मी शांत बसणार नाही. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, सावली बाजारात आलेली असते. एक बाई असते जे एका म्हाताऱ्या बाईला छेडत असते, त्रास देत असते आणि आता मात्र सावली अन्यायाविरुद्ध आवाज उठवते. सावली आता त्या बाईला खूप झापते आणि बोलते, अहो निदान बघा तरी त्या म्हातारी आजींना कुठे लागलंय, त्यांची विचारपूस तरी करा. तेव्हा ती बाई बोलते, देखो मुझे मराठी नाही आती आणि जरी मला मराठी येत असती तरी मी बोलले नसते, कारण या अशा फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे टाइम नाहीये. तेव्हा आता सावली तिला कसा धडा शिकवते हे सगळं सगळं आपल्याला उद्याच्या भागात बघायला मिळेल. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.